नमस्कार. आज आपण सनातन धर्मातील स्त्रियांच्या स्थानाबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे हिंदू धर्मातील स्त्री, शक्ती, परंपरा आणि मुक्ती यावरचं काही साहित्य आहे. यातून आपण देवी तत्व, वैदिक काळ, नंतरचे बदल म्हणजे एक सखोल आढावा घेऊया. यात आदर आहे, पण काही गुंतागुंतीचे पैलू पण आहेत. बघूया काय आहे ते.
हो, नक्कीच. आणि मला वाटतं या चर्चेच्या केंद्रस्थानी शक्ती ही संकल्पना हवी. म्हणजे विश्वाची मूळ ऊर्जा जी स्त्री रूपात आहे, ही जुनी संकल्पना आज कशी लागू होते हे बघणं महत्वाचं ठरेल.
बरोबर. हे जे स्रोत आहेत त्यात स्पष्ट म्हटलंय की सगळं विश्व शक्तीमुळे चालतं, ही वैश्विक ऊर्जा, आणि ती स्त्री रूपात आहे. म्हणजे दुर्गा, काली, लक्ष्मी, सरस्वती ह्या फक्त पत्नी नाहीत, तर स्वतंत्र शक्तिशाली देवी आहेत. विनाश, समृद्धी, ज्ञान सगळंच. एक वाक्य आहे बघा, शक्तीशिवाय शिव म्हणजे शव. किती खोल अर्थ यात.
हो, अगदी. आणि यातून हे पण स्पष्ट होतं की पुरुष आणि स्त्री एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, वैश्विक पातळीवर सुद्धा. म्हणजे स्त्रियांचं स्थान फक्त सामाजिक नाही, तर त्या विश्वव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आहेत, असं हे स्रोत सांगतात.
आणि वैदिक काळात तर म्हणजे साधारण 1500 ते 500 BCE या स्रोतांनुसार परिस्थिती खूप वेगळी होती. लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी या स्त्रियांनी ऋग्वेदाच्या ऋचा रचल्या. विचार करा, गार्गीने तर बृहदारण्यक उपनिषदात याज्ञवल्क्यांसारख्या ऋषींशी थेट तात्विक चर्चा केली, आव्हान दिलं.
हो हो, त्यांना ब्रह्मवादिनी म्हणायचे, म्हणजे त्या वेद शिकू शकत होत्या, यज्ञ करू शकत होत्या.
बरोबर. हे नंतरच्या काळातल्या चित्रापेक्षा कितीतरी वेगळं आहे, नाही का?
अगदी. यावरून स्पष्ट दिसतं की सुरुवातीला त्यांना बौद्धिक आणि आध्यात्मिक पातळीवर पुरुषांच्या बरोबरीचं स्थान होतं.
मग नंतर काय झालं? हे स्रोत सांगतात की पुढे विशेषतः स्मृतिग्रंथ आले, जसं मनुस्मृती, तेव्हा स्त्री धर्मावर जास्त भर दिला गेला. म्हणजे मुलगी, पत्नी, आई म्हणून तिची कर्तव्य काय आहेत यावर लक्ष केंद्रित झालं. कुटुंब, वंश सांभाळणं, पतीला आधार देणं.
हो, आणि आज आपल्याला हे थोडं काय म्हणतात त्याला प्रतिगामी वाटू शकतं, पण त्यावेळच्या धारणेनुसार स्त्री घराचा नैतिक आधारस्तंभ होती. तिचं पवित्र, तिची सहनशीलता याला आदर्श मानलं गेलं. इथेच तो थोडा विरोधाभास दिसतो नाही का? एकीकडे शक्तीपूजा, दुसरीकडे कर्तव्य.
आणि ही भूमिका आजही दिसते बरं का. स्रोत सांगतात की अनेक घरांमध्ये, गावांमध्ये आजही स्त्रिया जास्त करून दैनंदिन पूजा करतात, सण उत्सव, व्रतवैकल्य सांभाळतात. म्हणजे जसं करवा चौथ, वटसावित्री.
त्या मौखिक परंपरा, गाणी, कथा पुढच्या पिढीपर्यंत नेतात.
अगदी. त्या एका अर्थाने धर्माच्या जिवंत वाहक आहेत. आपण याला लिव्हिंग ट्रेडिशन म्हणू शकतो. या प्रथा म्हणजे जुने ग्रंथ आणि आपलं रोजचं जगणं यांना जोडणारा एक महत्वाचा दुवा आहेत.
पण केवळ परंपरा सांभाळणं एवढंच नाही, काही स्त्रियांनी तर सामाजिक चौकटी ओलांडून अध्यात्मात खूप मोठी उंची गाठली. मीराबाई आहेत, अक्कमादेवी, अंडाळ यांसारख्या अनेक महिला संत होऊन गेल्या. स्त्रोतांमध्ये त्यांची उदाहरणं आहेत. आणि अगदी आजच्या काळातही माता अमृतानंदमयींसारख्या आध्यात्मिक गुरु आहेत की नाही?
बरोबर. या स्त्रियांनी दाखवून दिलं की आध्यात्मिक प्रगती लिंगावर अवलंबून नाही. त्या स्वतःच दैवी चेतनेचं उदाहरण बनल्या. ठरवून दिलेल्या भूमिकांच्या पलीकडे जाऊन त्यांनी मोठं काम केलं.
आणि हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. स्त्रोत सांगतात की सनातन धर्मात स्त्रियांना मोक्ष मिळवण्यापासून वंचित ठेवलेलं नाही. भगवद्गीतेत अध्याय 9 श्लोक 32मध्ये स्पष्ट म्हटलं आहे की स्त्रिया असोत, वैश्य किंवा शूद्र, कोणीही माझी भक्ती करून परमगती मिळवू शकतो. पण मग प्रश्न येतो की जर तत्वता समानता आहेत, तर मग इतिहासात सतीप्रथा, पडदा पद्धत, बालविवाह ह्या गोष्टी कशा आल्या? स्त्रियांचा दर्जा का खालावला?
इथेच तो फरक दिसतो, धर्मग्रंथांमधले आदर्श आणि ऐतिहासिक वास्तव्यातला. स्त्रोतांमध्ये याचा उल्लेख आहे. शतकानुशतके काही पुरुषप्रधान विचारांच्या व्याख्यांमुळे आणि अर्थातच सामाजिक राजकीय परिस्थितीमुळे स्त्रियांचं स्थान, त्यांचं स्वातंत्र्य थोडं मर्यादित झालं. म्हणूनच तर स्वामी विवेकानंद, राजा राममोहन रॉय यांसारख्या समाजसुधारकांना पुन्हा समानतेचा विचार मांडावा लागला. शक्तिपूजनाचा आदर्श पुन्हा जागृत करावा लागला.
आणि याच स्त्री ऊर्जेचा एक वेगळा पैलू तंत्रसाधनेत दिसतो. त्याचा पण उल्लेख आहे या स्रोतांमध्ये. तंत्रमार्गात तर स्त्री देहाला मुक्तीचा मार्ग मानलं जातं आणि कुंडलिनी शक्ती जी आपल्या आत असते ती सुद्धा स्त्री रूपातच आहे.
हो, अगदी. तंत्रामध्ये शक्ती जागृत करणं महत्वाचं आहे आणि तिथे अनेकदा स्त्रीला गुरुचं स्थान दिलं जातं, दुय्यम नाही. हा जरा मुख्य प्रवाहापेक्षा वेगळा दृष्टिकोन आहे, पण महत्वाचा. तो स्त्री तत्वाला सर्वोच्च मानतो.
तर आजच्या चर्चेतून आपण काय पाहिलं? सनातन धर्मात स्त्रियांची भूमिका खूप बहुरंगी आहे. एकीकडे शक्ती म्हणून सर्वोच्च आदर, वैदिक काळातलं स्वातंत्र्य, मोक्षाचा अधिकार आणि दुसरीकडे सामाजिक आव्हानं. स्त्रोताच्या शेवटी म्हटले तसं हे समजून घेणं म्हणजे शक्तीचं रहस्य उलगडण्यासारखं आहे. एकाच वेळी कोमल आणि उग्र, पालन करणारी आणि मुक्त करणारी. त्या केवळ भक्त नाहीत, तर देवीत्वाचंच रूप आहेत.
अगदी. आणि या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार करण्यासारखा मुद्दा राहतो. शक्तीची ही संकल्पना आणि स्त्रियांचा हा सगळा ऐतिहासिक प्रवास समजून घेतल्यावर आजच्या काळात लिंगभूमिका आणि अध्यात्म याबद्दलच्या आपल्या विचारांवर काय परिणाम होऊ शकतो? म्हणजे प्राचीन ज्ञान आणि आपलं आधुनिक जीवन यांचा मेळ कसा साधायचा यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.